नमस्कार बालमित्रांनो, तलाठी भरती Pooja Chavan study पॉईंटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तलाठी भरतीविषयी महत्त्वाचे काही प्रश्न पाहणार आहोत. ते परीक्षेच्या संदर्भाने भरपूर महत्त्वाचे आहे. तर माझी आशा आहे की तुम्ही हे प्रश्नाचे उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करसाल. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कुणी केले? तर ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम जेम्स प्रिन्सेस यांनी केले. मेगस्थानिस हा कोणाचा राजदूत होता? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सेल्युकसचा मेगस्थानिस हा राजदूत होता. राणी पद्मिनीची कथा कोणत्या राजाशी निगडीत आहे? तर चित्तोड. चित्तोड या राजाशी राणी पद्मिनीची कथा निगडीत आहे. महाराष्ट्रात सध्या किती जिल्हा परिषद आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात सध्या 34 जिल्हा परिषद आहे. स्वातंत्र्य चळवळीतील त्याला तुरुंग भिवल किती कविता कोणाची आहे? तर सावरकरांचीही नाही, टागोरांचीही नाही आणि खांडेकरांचीही नाही. त्यामुळे उत्तर येते यांपैकी नाही. तुम्हाला जर त्याला तुरुंग भिवल हे कविता कुणाची आहे माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? तर हे सोपंच आहे. पांडुरंग महादेव हे नाव सेनापती बापट यांचे आहे. पूर्व घाट व पश्चिम घाट जिथे मिळतात ते खालीलपैकी कोणते शिखर आहे? तर निलगिरी. पूर्व घाट व पश्चिम घाट जिथे मिळतात तर ते खालीलपैकी कोणते शिखर आहे? तर निलगिरी. खालीलपैकी कोणते मायक्रोफोन आहेत? तर निप्टोडस हे खालीलपैकी मायक्रोफोन आहे. मनोरा खाडी कोणत्या जिल्ह्यात येते किंवा मनोरा खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचे उत्तर आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगर येथे मनोरा खाडी आहे. महाराष्ट्रातील एकूण सूर्यफूल लागवडीच्या सुमारे किती टक्के क्षेत्र मराठवाड्यात आहेत? तर 75 क्षेत्र हे आपल्या मराठवाड्यात आहेत. सर्वात जास्त गव्हाचे क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर सर्वात जास्त गव्हाचे क्षेत्र असलेला जिल्हा अहमदनगर. हे तर आपल्या सर्वांनाच माहीत असेल. घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारात झाली? तर कॅबिनेट मिशनच्या आधारे घटना समितीची निर्मिती झाली. 42वी घटना दुरुस्ती किती साली संमत करण्यात आली? तर 1976. हे तर आपल्याला माहीतच असेल. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय किती आहे? 62 वर्ष असते. 1955मध्ये शासकीय भाषा आयोग कोणत्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आले? तर बी. बी. खेर यांच्या अध्यक्षतेखाली 1955ची शासकीय भाषा आयोग नेमण्यात आले होते. मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? तर आपल्याला माहीतच असेल, मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. बलवंतराय समिती त्रिस्तरीय यंत्रणेचा विकास गटाची की मंडळे सुचवली आहेत? तर 20 मंडळे त्रिस्तरीय गटाची सुचवली आहेत. किती लोकसंख्येत लोकसंख्येसाठी वसंतराव नाईक समिती एक ग्रामपंचायत सुचवली आहे? तर 1000 लोकसंख्येसाठी वसंतराव नाईक समितीने ग्रामपंचायत सुचवलेली आहे. सरपंचांचा मानधन देण्यात येऊ नये अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर PN Patil या समितीने सरपंचाला मानधन भेटू नये अशी शिफारस केली आहे बरं का. NC Saxena समिती कशा संबंधित स्थापित करण्यात आलेली आहे? तर NC Saxena समिती कशा संबंधित स्थापित करण्यात आली? तर दारिद्र्याच्या मोजमाप निकषाबाबत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा असेच महत्त्वपूर्ण तलाठी भरतीसाठी प्रश्न पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. नवीनच.